नमस्कार, मी वैद्य पंकज पवार, Samaka Ayurved wellness centre यवतमाळ येथून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. सध्या मधुमेह मुक्त अभियान हे चालू आहे आणि मधुमेह मुक्त अभियानाअंतर्गत त्रिसूत्री योगासन, प्राणायाम, ध्यान, आहार विहार, पंचशुद्धी या सर्वांचा अंतर्भाव या मधुमेह मुक्त अभियानाअंतर्गत हे करत आहोत. आणि मधुमेहासाठी कोणकोणते कारण एफेक्ट करतात, जसं आपण पाहिलं की आहार विहारामुळे सुद्धा मधुमेह होतो, पण मुख्य आज आपण जे कारण आहे ते ताणतणावामुळे होणारा मधुमेह. प्रत्येकाला स्ट्रेस असतो आणि या ताणतणावामुळे जे अंतस्त्राव आहे, कॉर्टिकोस्टेरॉइड व इन्सुलिन, हे जे अंतर्स्राव आहे अतिप्रमाणात आपल्या शरीरामध्ये सिक्रेट होतात आणि त्यामुळेच मधुमेह होण्याचा जास्त धोका संभवतो. तर आचार्यांनी, ऋषीमुनींनी यावर अतिशय सोपा आणि उत्तम उपाय सांगितलेला आहे, ते म्हणजे ध्यान, प्राणायाम आणि योगासन. याचा शरीरावर व मनावर काय इफेक्ट होतो? जसं आपण प्राणायाम केला तर आपल्या शरीरामधली ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी ही वाढते, त्यामुळे प्रत्येक बॉडी सेल्स हे पुनरुज्जीवित होते. त्याचप्रमाणे ध्यानामुळे मनाचा सकारात्मकता वाढते आणि त्यामुळे स्ट्रेस कमी होतो आणि स्ट्रेस कमी झाल्यामुळे आपल्या शरीरातले हार्मोन्स हे व्यवस्थित काम करतात. त्यामुळे योगासन, प्राणायाम आणि ध्यान याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अंतर्भाव केल्यास मधुमेह हा नियंत्रित होतो. गुरुवर्य नाना जोशी यांनी ट्रिपल अँटीजन थेरपी याचा शोध लावलेला आहे. या ट्रिपल अँटीजनमध्ये हृदयरोग, उच्च रक्तदाब आणि मधुमेह या तीन व्याधींचा समावेश केलेला आहे आणि या तीन व्याधींवर पूर्णपणे यश कसं मिळवता येईल यासाठी त्रिसूत्रीचा अवलंब या चिकित्सा प्रणालीमध्ये केलेला आहे. यामध्ये ध्यान, प्राणायाम, योगासन हे प्रत्येक व्यक्तीने नियमित केल्यास मधुमेह तर आटोक्यात हो येतोच, पण मधुमेहामुळे होणारे जे काही साईड इफेक्ट्स आहे ते सुद्धा यांनी कमी होतात. तर आपण Samaka Ayurved रिसर्च सेंटरद्वारा मधुमेह मुक्त अभियानाअंतर्गत सकाळी आठ ते नऊ या वेळेत नियमित योगासन, प्राणायाम व ध्यान वर्ग चालविण्यात येतात. या वर्गाचा आपण सर्व जनतेने लाभ घ्यावा आणि आपले जे काही रिलेटिव्ह आहे त्यांनासुद्धा याबद्दल माहिती द्यावी. नमस्कार.